राहुल गांधींचा वारीला सहभाग म्हणजे दुटप्पीपणा, एकनाथ शिंदे म्हणाले त्यांनी हिंदूंचा अपमान केला, समाज योग्य वेळी बदला घेईल. पालखी वारीमध्ये मोबाईल चोरी करणारा चोरटा पोलिसांकडून गजाआड, पुण्याच्या हडपसर परिसरात पोलिसांची कारवाई. पावसाळी अधिवेशनाचा आज सहावा दिवस. अंबादास दानवेंचे उपसभापतींना दिलगिरीचे पत्र, निलंबनाचा फेरविचार करण्याची केली विनंती. तो कधी मरेल हे सांगता येत नाही, त्याचा मर्डर होणार होता, काँग्रेस नेत्याचे भाजपच्या पुणे शहर अध्यक्षांविषयी वादग्रस्त विधान. मध्यरात्री चोरट्यांनी एटीएम फोडले, तीस लाखांपेक्षा जास्त रक्कम लंपास. नाशिक संभाजीनगर मार्गावरील विंचूर येथील घटना. आंबा खाण्यासाठी फ्रीज उघडताच आईला शॉक लागला, वाचवण्यासाठी मुलगी धावली, पण दोघींचाही जागीच मृत्यू. देशाचे पंतप्रधान हे सर्वात मोठे भोंदूबाबा, याच भोंदूगिरीतूनच त्यांना मते मिळाली, संजय राऊत यांची जहरी टीका. सलग तिसऱ्या दिवशी बाजार उच्च पातळीवर. सेन्सेक्सने ऐंशी हजार तीनशे एकतीस आणि निफ्टीने चोवीस हजार तीनशे बहात्तरच्या पातळीला स्पर्श केला. अंबादास दानवेंनी इंस्टाग्रामचा बायो बदलला, suspended leader of opposition of Maharashtra असा उल्लेख केला. आज होणार निलंबनाबाबत निर्णय. राजकारणात आल्यापासून मी पक्ष बदलला नाही, तेरा कोटी जनतेसाठी माझा महत्त्वपूर्ण संदेश, अजित पवारांकडून खास व्हिडिओ ट्विट. आजकाल कोणालाही ईश्वरी अंश असल्याचा साक्षात्कार, सरकारचे तोतया बाबांना संरक्षण ही दुर्दैवी बाब, हाथरस घटनेवरून ठाकरे गटाचा निशाणा. एकशे वीस जीव गेले पण हिशोब बाकी, योगींनी चौकशीसाठी नेमली एस I T, मोठ्या कार्यक्रमांसाठी मार्गदर्शक तत्त्वे. झिकाचे राज्यात आठ रुग्ण, आरोग्य मंत्रालयाकडून नियमावली जारी, गरोदर महिलांचा विशेष काळजी घेण्याचे आवाहन. संसदेत गदारोळ, अभिभाषणावरील चर्चेवेळी विरोधकांचा सभात्याग, विरोधकांचे सर्व प्रयत्न फसल्याने मैदान सोडून पळाले नरेंद्र मोदी. पोर्शे अपघात प्रकरणी जामीन, मात्र विशाल अग्रवालला आता फसवणूक प्रकरणी अटक, ज्ञानसी ब्रह्म सोसायटीची तक्रार, पोलिसांची कारवाई.
विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, मनसे पदाधिकाऱ्याने शिवीगाळ केल्याचा निषेध, पुंडलिक महाराज थेटेंना जीवे मारण्याची धमकी. प्रज्ञा सातव यांना विधान परिषदेची उमेदवारी, काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य, काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अब्दुल हाफिज यांचा राजीनामा. सरपंच बाप्पू अंदाजे हत्या प्रकरण, आरोपींना अटक करण्याची मागणीसाठी परळी शहर कडकडीत बंद. फॉरेन्सिक ऑडिट करून अजिंठा बँकेतील घोटाळा बाहेर काढावा, संचालकांच्या मालमत्ता विक्री करून ठेवीदारांच्या ठेवी परत करा, क्रांतिकृती समितीची मागणी. भाजप पुणे शहराध्यक्ष एकटा फिरू शकत नाही, तू कधी मरशील हे माहीत नाही, काँग्रेस शहराध्यक्ष शिंदेंचा इशारा, भाजप कार्यकर्ते आक्रमक.